शावगावच्या नेहरूनगरमध्ये वेशा व्यवसायावर धडक कारवाई डी वाय एस पी संतोष खाडे यांच्या पथकाची धाडसी मोहीम एकोणीस जण अटकेत शवगाव शहरातील नेहरुनगर भागात सुरू असलेल्या वेशा व्यवसायावर डी वाय एस पी संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं जबरदस्त धडक कारवाई केली पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार ही मोहीम राबवण्यात आली सदर कारवाईत सतरा महिलांना आणि दोन ग्राहक आरोपींना अटक करण्यात आली असून या व्यवसायाची सूत्रधार शबाना शेख ही महिला सध्या फरार आहे तिचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक सक्रिय आहे पिटा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे धरमसिंग सुंदरडे हे करत आहेत या कारवाईमुळे शेवगाव शहर व तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांमधून डी वाय एस पी संतोष खाडे यांचं जोरदार कौतुक होत आहे मात्र दोन दिवसांपूर्वीच नगर जिल्ह्यात हजर झालेले डी वाय एस पी खाडे यांनी पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून अवैध व्यवसायांविरोधात कठोर पावलं उचलण्याचा निर्धार केला आहे जिथं कुठे असं बेकायदेशीर धंदे सुरू असतील तिथं नागरिकांनी संतोष खाडे आणि त्यांच्या पथकांशी संपर्क साधण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे शेवगाव पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे ते आपल्याला व्यस्ट व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे ते महिला स्टाफसह आणि पंचसह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजाणी केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे व्यस्ट व्यवसाय चालतो त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असतात त्यामध्ये सतरा पीडित महिला तर दोन ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा व्यास्य व्यवसाय चालवते आणि भाडेपूर महिलांना आणून हा व्यास्य व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने अशी एक महिला शबाला शेख नावाची ती आपल्याला मिळून आलेली नाही ती फरार आहे तर अशा प्रकारे सतरा पीडित महिला तसेच तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल थँक्यू